नमस्कार. आता काही वेळातच वसई विरार शहर महानगरपालिकेचा कोणाकडे ताबा असणार, म्हणजे कोणत्या पार्टीचा झेंडा ह्या इमारतीवरती, म्हणजे वसई विरार शहर महानगरपालिकेचा कारभार कोण चालवणार, हे आता थोड्या वेळातच माहीत पडणार आहे. त्यासाठी आज आपण इथे बघू शकतो, पोलिसांचा बंदोबस्त अगदी कडेकोट आहे. या ठिकाणी फक्त उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी आणि सरकारी अधिकारी, त्याबरोबर प्रेस रिपोर्टर याशिवाय कोणताही व्यक्ती या पोलिसांच्या बाजूने देखील जाऊ शकत नाही, असा कडेकोट बंदोबस्त आज पोलिसांनी लावलेला आहे. त्यामुळे आपल्याला निश्चितच माहित आहे की वसई विरार शहर महानगरपालिकेचा आज मतमोजणीचा कारभार हा अगदी सुरळीतपणे चालेल, असं कालच आयुक्त साहेबांनी देखील सांगितलं. आयुक्त साहेबांचं म्हणणं आहे की आम्ही जवळपास ह्या ठिकाणी 1500 पोलीस बंदोबस्त, त्यासोबतच आपल्या परिसरातील आणि आपल्या सरकारी कर्मचारी हे देखील येथे कामकाज बघण्यासाठी आहेत. आपल्यासोबत नंदाखाल विभागाचे उमेदवार देखील आहेत, ते काय सांगतात ते आपण बघूया. साहेब, काय बोलता, आज तुम्हाला काय वाटते, तुमची विजयाची शाश्वती कितपर्यंत आहे?
नक्कीच, आम्ही ज्या ईर्षेने आणि ज्या इच्छेने उतरलो होतो, लोकांच्या अपेक्षेने, आज आम्ही त्यासाठी इथे आहोत. आम्ही खूप चांगला अभ्यास केलेला आहे. आज परीक्षेचा दिवस आहे आणि आम्हाला नक्कीच अपेक्षा आहे की लोकांनी आमच्या जनहित पॅनलला भरघोस मदत केलेली आहे आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला आता थोड्या वेळात मिळेल.
जनहित पॅनलचे किती उमेदवार जिंकतील असं तुम्हाला वाटते?
जवळजवळ सर्वच पॅनल आमचं जिंकेल असं आमची अपेक्षा आहे, असा आम्हाला ठाम विश्वास आहे. आपण आता ते थोड्याच वेळात आपल्याला सगळं कळेलच. लोकांनी आमचा टाकलेला विश्वास तुम्हाला आता दिसेल.
जॉन साहेब, तुम्ही काय सांगता?
पायस मच्छारांनी जे सांगितलं त्याच्याशी मी पूर्णतः ठाम आहे. आमचा विश्वास आहे की निश्चितच की आमचे उमेदवार सगळे निवडून येतील.
या थांबा. तर जनहित पॅनलचे पदाधिकारी आणि त्यांचे मेंबर इथे चाललेले आहेत. त्यांचं देखील म्हणणं आहे की आम्ही जिंकणार आणि आम्ही जे कामकाज केलंय त्या पद्धतीने आम्ही इतर इथे ह्या ठिकाणी इतर उमेदवार देखील आहेत, ते काय सांगतात ते ऐकूया. मॅडम, तुम्हाला काय वाटते, कसं काय आजचं तुमचा रिझल्ट, म्हणजे आज जो काही मतमोजणी आहे ह्यामध्ये तुम्हाला कसे काय शाश्वती आहे का?
हो, आजच्या निकालानुसार, म्हणजे कालच्या मतदानानुसार आम्हाला अशी आशा आहे की आमची शिट्टी बहुजन विकास आघाडी आम्ही विजयी होऊ.
बहुजन विकास आघाडी किती आकडा पार करेल असं वाटते?
80च्या वर जाण्याची शक्यता आहे.
आपल्यासोबत बहुजन विकास आघाडीचे मनीष भाऊ आहेत, ते काय सांगतात ते देखील ऐकू. भाऊ, तुम्ही काय सांगाल, आज मतगणना आहे, तुम्हाला काय वाटते, मनात धाकधूक आहे की नाही?
नाही, एकदम मस्त. का जनता आमचा जोडलेलं आहे. नक्की 100 100 पार हा आमचा नारा आहे. महापौर आमचा आहे आणि 100 पार आमची बहुजन विकास आघाडी. का जनताने आम्हाला साथ दिली. जेव्हा काल जनता बाहेर होत होती वोटिंग करून, तेव्हा सर्व आम्हाला थमच दाखवत होते. सर्वांचं एकच लक्ष की भारतीय जनता पार्टीला हद्दपार करायची वसई विरारवरून.
कालचा तुम्ही एकंदरीत जो मतदानाचा कौल बघितल्यानंतर तुम्हाला पूर्ण बहुमत मिळेल अशी शाश्वती आहे?
100 पार, बहुजन विकास आघाडी 100 पार.
या ठिकाणी सचिन भाऊ देखील आले, ते काय सांगतात ते ऐकूया. सचिन भाऊ, काय वाटते, आज विजय कोणाचा असणार?
संध्याकाळी तुम्हाला हे पूर्ण ढग पिवळं दिसेल तुम्हाला साहेब. विजय हा बहुजन विकास आघाडीचा असेल, लोकनेते हितेंद्र ठाकूर प्रेम करणाऱ्या जनतेचा असेल, हे मी तुम्हाला आश्वासन देतो.
तुम्हाला किती आकडा पार होईल असं वाटते?
आम्ही 115 म्हणजे सर्व सांगतात 101, आम्ही 2001 सांगतो की 115 आकडा पार पूर्ण होणार आमचा बहुजन विकास आघाडी, एवढा जोश आहे इकडे.
तुम्ही काय सांगता, काय तुमचं एकंदरीत?
निवडणुकीमध्ये आज राजकीय पक्षाने जो धुमाकूळ घातलेला आहे की सामान्य नागरिकाला, सामान्य सामाजिक आणि राजकीय काम करणाऱ्या प्रतिनिधीला निवडून द्यायचंच नाही, तुम्ही आमच्या पक्षात या तरच तुम्ही निवडून येऊ शकाल, त्याच्या या धोरणाच्या विरोधात जे काही संघटना आणि संस्था काम करतायत त्यांच्यातले एक प्रतिनिधी म्हणजे आमची वेरोनिका रिबेलो आहे, जिची सामाजिक चळवळीशी आणि राजकीय चळवळीशी संबंध आहे. मला विश्वास आहे की तिचा विजय निश्चित आहे. कुठेतरी ह्या पक्षांचं जे काय एकत्रित आमच्यात या तरच निवडून याल, तरच राजकारण तुमचं चालेल, हे न सांगता जसं बाबासाहेबांनी सांगितलं की ह्या देशातला सर्वसामान्य माणूस सुद्धा हा लोकप्रतिनिधी झाला पाहिजे, त्याचा उदाहरण एक वेरोनिका रिबेलो आमची मुळगावमधून म्हणजे 28 नंबरमधून निवडून येईल. त्याच्याबरोबर निलेश देशपांडे आहेत आणि असे मेकॅन्झी डाबरेपासून अनेक भूमिपुत्र जे लढतायत ते पक्षाच्या बाहेर जाऊन सुद्धा निवडून येतील. हा एक नवीन पायंडा या निवडणुकीत पडायला पाहिजे अशी अपेक्षा आणि तो पडेल असा विश्वास आहे.
चलो बाई.
तर आपण ऐकलं, इथे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार असू द्या किंवा इतर उमेदवार असू द्या, ह्यांना इथे आपली विजय ह्याची पूर्ण गॅरंटी आहे. आता थोड्या वेळातच आपल्याला माहित पडेल की रिझल्ट कोणाच्या बाजूने येतो आणि या महानगरपालिकेची चावी कोणाकडे जाते. Vasai Live News साठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.